काल आपल्या माध्यमातून आमदार साहेबांना मी काही प्रश्न विचारले होते आणि अपेक्षा अशी होती की आमदारांनी त्या साऱ्या प्रश्नांचे उत्तर द्यावे जे शहर विकासाचे संबंधित होते आणि निधीच्या संदर्भामध्ये जे आमदारांनी त्या ठिकाणी वारंवार वारंवार वार की आम्हाला या ठिकाणी विकास कामं केली नाही खासदार असताना झाले नाही आमदार असताना झाले नाही अशा स्वरूपाचे जे आक्षेपाने आरोप केले त्या आरोपांना काल त्यांनाच मी प्रश्न विचारले की एवढा मोठा निधी आपण आणलेला आहे त्या निधीला तुम्ही स्थगिती दिली पाणी पुरवठा योजना ही आमच्या कालखंडामध्ये झाली त्यालाही तुम्ही स्थगिती दिली वगैरे अशा विकास कामांना स्थगिती देत गेल्यामुळे तिथे काम होऊ शकले नाही आणि आता परत आरोप करायला मोकळे होत आहेत प्रश्नाचे उत्तर तरी द्यावेत तशी अपेक्षा होती परंतु दुर्दैवाने ते देऊच शकत नाही प्रश्नाचे उत्तरं कारण काल जे आहेत ते आमच्याकडे कागदपत्र आहेत त्याच्या मंजुरीचे आदेश आमच्याकडे आहे आणि म्हणून त्याच्याला चॅलेंजेस नाही अशा स्वरूपाचा आहे पण तरी आज काही प्रश्न अजून अनुत्तरित राहिलेले आहे जे सन्माननीय आमदारांना मी विचारू शकतो विचारू इच्छितो की आता याचे तरी उत्तर तुम्ही उद्यापर्यंत द्यावेत म्हणजे मी समजेल की तुम्ही काहीतरी काम केलेलं आहे तुम्ही एक वेळ असं म्हटलं होतं की हे मुक्ताईनगर शहर जे आहेत हे शिर्डी सारखंच रोख तीर्थक्षेत्र जे आहेत ते शिर्डी शिर्डी शहर जसं आहे त्या शहरासारखं हे आम्ही करू झालंय का शिर्डी सारखं याचं उत्तर तुम्हीच द्यावं आणि जनतेनं द्यावं की शिर्डी सारखं म्हणजे मोठे मोठे हॉल्स आले मॉल्स आले हॉटेल्स आले बॉटेल्स आले आणि स्वच्छ झालं रस्ते मोठे झाले हे शिर्डी सारखं करू याच स्वप्न आमदारांनी दाखवलं प्रत्यक्ष आज आमच्या शहराची अवस्था काय आहे शहरामध्ये का शहरा सात वर्षापासून तर आमदारांचंच राज्य आहे पण त्यामधून काय दुसरं महत्वाचं आमदारांना विचारू इच्छितो की तुम्ही घोषणा केली होती या ठिकाणी की टपरी मुक्त मुक्ताई नगर झालंय का टपरी मुक्त मग मुक्त मुक्ताई नगर काढण्यासाठी तुम्ही काय उपाययोजना केल्या काय सहकार्य केलं की के नुसत्या टपऱ्या उठवायच्या आणि परत बसवायच्या असेच उद्योग केले टपरी मुक्त उद्योग करण्यासाठी व्यापारी संकुलाची निर्मिती करू असे वारंवार सांगण्यात आलं की एस टीच्या डेपोच्या एस टीच्या स्टँडच्या शेजारी आम्ही व्यापारी संकुल करणार आहोत निवडणूक आल्या की मोजणी सुरू करायची व्यापारी संकुल उभं करू वरून आणून दाखवायचे नुसतं नाटक करायचं आणि नंतर प्रत्यक्ष व्यक्ती व्यापारी संकुल उभं केलं नाही तर तुमच्या या व्यापारी संकुलाच्या घोषणेच काय झालं यामध्ये व्यापारी संकुलाच्या बाबत तुम्ही काय केलं अगदी नगरपालिका ज्यावेळेस निर्माण झाली होती त्यानंतरच्या कालखंडामध्ये हो वीस कोटी रुपयाचा निधी नगर विकासाच्या माध्यमातून या शहरासाठी आम्ही आणला होता हा नगरविकासा विद्या आमदारांनी नंतर त्या कालखंडामध्ये हो दुसरीकडे बोलावला तुम्ही तो काय बोलवला याचं उत्तर देता येईल का तुम्हाला तो शहरासाठी होता ना मग शहरासाठी असताना हा निधी अन्यत्र कसा काय वळवला गेला म्हणून नगरपालिकेच्या संदर्भामध्ये आमदारांनी जी दिशाभूल करायची सुरुवात केलेली आहे ती दिशाभूल थांबवावी त्यांनी या प्रश्नांचे उत्तर आधी द्यावेत त्यांनी सांगितलं की तुम्ही कॉलेजसाठी महाविद्यालयासाठी चाळीस हजार स्क्वेअर फूट जागा शासनाकडनं घेतली आणखी काही जागा घेतली पण त्या जागा शासनाच्या नियमाप्रमाणे आहे शासनाच्या नियमाप्रमाणे त्याचा पैसा भरलेला आहे नाहीतर तुम्ही दाखवा एकही जागा जर अनियमित असेल तुकट घेतल्या असतील त्याच्या किमती भरल्या शासनाच्या दराप्रमाणे तर ह्या जमिनी तुम्हालाच परत द्यायला तयार आहे मी शासनापेक्षा तुम्हाला जमिनीची जास्त आवश्यकता असल्यामुळे तुम्हाला देऊ कारण तुम्ही वेगळे आमच्या शहराच्या आजूबाजूच्या सगळ्या जमिनी तुम्हीच घेतले आहे आजूबाजूच्या जमिनी कोणाला आवश्यकता असेल त्या जमिनी तुम्हाला देऊ शैक्षणिक प्रयोजनासाठी ज्या जमिनी जा घेतलेल्या त्याचा उपयोग शेवटी शहरा या शहराच्या विद्यार्थ्यांना होतो या ठिकाणी मेडिकल कॉलेज काढलं बीएमएस कॉलेज बीएमएस कॉलेजमध्ये विद्यार्थी कुठले आले आपल्या याच्यातले जास्त विद्यार्थी आहे आणि त्यात सांगू इच्छितो तुम्हाला की नऊ विद्यार्थी हे मुस्लिम समाजाचे आले त्यातल्या सात मुली आहेत म्हणजे अल्पसंख्याक समाजाच्या सात मुली आणि दोन मुलं त्या ठिकाणी आहेत मायनॉरिटीतले नऊ लोक डॉक्टर होतील नाही त्यामधून जर घरी आपल्या गावचे आहेत मुक्ताईनगर शहरातले आहे बोधवळचे आहे मग या ठिकाणी जर हे कॉलेज झालं नसतं तर ह्या मुलांना डॉक्टर होण्याची संधी मिळाली असती का पण आपल्याकडे आल्यामुळे आज अल्पसंख्याक समाजामधले मुलं सुद्धा डॉक्टर या ठिकाणी होऊ शकतात मग अशा ठिकाणी एखादी जमीन घेतली सरकारच्या माध्यमातून नियमान रद्द वेगळं त्या संदर्भामध्ये अशा ज्या अनेक व्यवस्थांच्या संदर्भात तुम्ही घोषणा करत गेले मला सांगा तुम्ही व्याघ्र प्रकल्पाची घोषणा केली काल वाघ दिसला आपण पाहिले व्याघ्र प्रकल्पाची घोषणा केली कुठं कुठे आली तुमची घोषणा कुठे आहे व्याघ्र प्रकल्पाची घोषणा कुठे गेली माझ्याचं नाटक केलं आले माणसं आलेत बाजणी केली तपासणी केली निवडणूक आल्या की सगळ्या घोषणा करत राहायचं आणि प्रत्यक्ष कृती काही करायची नाही अशा स्वरूपाचं केलं त्याच उत्तर द्या मला याचंही उत्तर पाहिजे की संपूर्ण गावाचं पुनर्वसन करू अशी तुमची घोषणा आहे कुठपर्यंत आला पुनर्वसन का नाही झालं पुनर्वसन इतक्या वर्षामध्ये नाथा भाऊने पुनर्वसन करताना इतका वेळ कधीच घेतला नाही फडाफाट तीन महिन्याच्या आत पुनर्वसन कॅबिनेटचा जा निर्णय झाला आणि सहा महिन्याच्या आत सगळ्या जमिनी वगैरे संपादन करून वर्षभराच्या कामाला सुरुवात केली होती मग सरकार तुमचं मुख्यमंत्री तुमचा वारंवार मुख्यमंत्री इथे येतात पुनर्वसनचा प्रश्न प्रलंबित काय आहे नुसतं गाजर दाखवायचं लोकांना फसवायचं की आता तुमचं पुनर्वसन करू मतदान करा आम्हाला आणि पुनर्वसनच्या योजना घोषणा आज पुनर्वसनच्या संदर्भामध्ये महामंडळामध्ये जरी प्रस्ताव झाला हो तरी महामंडळाचा शेकडो प्रस्ताव होत राहतात पण कॅबिनेटचा प्रस्ताव राहायला पाहिजे तोपर्यंत तो पुनर्वसन होत नाही आणि कॅबिनेटचा प्रस्ताव मंजूर करण्यासाठी प्रतिष्ठा लावायला लागते विशेष बाब म्हणून आणि मी त्या ठिकाणी मुक्ताईनगर शहराचा विशेष बाब म्हणून पुनर्वसन केलेलं आहे विशेष बाब म्हणून माझी प्रतिष्ठा लावली होती त्या कालखंडात त्याला शिंदेसाहेबांचा प्रतिष्ठा लावायला पाहिजे होती आजपर्यंत पुनर्वसन व्हायला पाहिजे होतं पण पुनर्वसन इतक्या लवकर होईल असं मला वाटत नाही झालं पाहिजे ही माझी अपेक्षा आहे परंतु मग तुमच्या या घोषणेचं काय झालं झालं त्या निवडणूक मतांसाठी ते घोषणा केलेली आहे अशा अनेक प्रश्न आजही अनुत्तरित आहे तर कालचे प्रश्न आणि या प्रश्न आजचे प्रश्न या प्रश्नांचे उत्तर दिले तरी विषय संपत होई या शहराच्या विकासासाठी आणि म्हणून शहराच्या विकासाचे ते केलेले हे प्रकल्प तुम्ही केलेल्या घोषणा आम्ही त्याच्यावर उत्तर आहे आमच्याकडे आम्ही इथे त्या ठिकाणी तुम्ही शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधायचं ठरवलं आम्ही शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधू शंभर दोनशे दुकान आम्ही निर्माण करू त्या शहरामध्ये त्याच्यामधलं बेकारी कमी होईल टपरीमुक्त शहर करायला मदत होऊ शकेल अगदी मी सांगतो ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जे केलेलं आजचा व्यापारी संकोर छोटस त्याच्यामधलं तुम्ही कायने केलं त्याच्यावर कार्यवाही त्याच्यावरचा मजला बांधला असता त्याचा खालचा भाग झाला असता तर तुम्हाला तो आठ महिने दहा महिने सुरक्षित राहिले असता पावसून बाजार झाला असता मटन मार्केट झालं असतं त्या ठिकाणी भाजी मार्केट खाली झालं असतं वरच्या बाजूला कापड मार्केट वगैरे उभं करत आलं असतं तुम्ही का नाही केलं का तसं प्रलंबित राहिलं का आमच्या कालखंडामध्ये झालं म्हणून त्याला हात लावायचा नाही तुमची पण इच्छा नाही आहे या शहराच्या विकासाची मायनॉरिटीच्या विकासासाठी आणि यासाठी मायनॉरिटी तर बिलकुल बोलूच नका तुम्ही अल्पसंख्याकांसाठी आता तीन महिन्यापासून तुम्ही त्यांच्याकडे जायला लागले नाही तर तीन महिन्यापूर्वी याच अल्पसंख्याकांना तुम्ही मत दिले नाही म्हणून हाकडून दिलं होतं काल तुम्ही मतांनी दिल्या मला आता निवडणूक आले म्हणून तुम्ही जरा जवळ साधायला लागले नाही तर कधी तुम्ही त्या अल्पसंख्याक वस्तीमध्ये मला वाटत नाही गेले आणि तिथे बसले त्या ठिकाणी आता निवडणुकीसाठी तुम्ही चलन करत आहेत एका बाजूला त्या ठिकाणी हिंदुत्ववादी म्हणून सांगत असताना दुसऱ्या बाजूला आता त्या सगळ्यांची गरज असायला लागली तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर मला त्यांच्याकडनं अपेक्षित आहे एवढंच मुक्तानगर मध्ये एकंदरीत आतापर्यंत जी मुलं शिकत आहेत त्या मुलांना एमआयडीसी सारखे प्रकल्प मुक्ता मुक्तानगरला त्यावरती जे भाष्य केलं गेलेलं होतं अंधारे त्याबद्दल काय सांगत आहे काल मी बोललो एमआयडीसी साठी शिंदे साहेबांनीच म्हटलं की किती कोटी रुपये पाचशे कोटी रुपये एमआयडीसी साठी तर काल शिंदे साहेब बोलले आपल्याकडे कुठे आहे पाचशे कोटी रुपये कुठे आहे सी कुठं बांधकाम झाले एमआयडीसी झाली असती तर कारखाने छोटे छोटे असते असते उद्योग झाले त्या ठिकाणी तर मग रोजगार मिळाला असता आता सरकार त्यांचा एमआयडीसी त्यांनीच घोषणा केलेली आहे मग एमआयडीसी काय होऊ शकत नाही मागील पत्रकार परिषद आरोप केला होता की चाळीस हजार जागा आपण घेतलेली आहे शाळेसाठी चाळीस हजार स्क्वेअर फुट जागा ही नियमाने घेतलेली आहे अशा कित्येक ठिकाणी जागा घेतलेल्या आहे जिस्टरने घेतली महाराष्ट्रामध्ये अनेक संस्थांनी अशा जागा घेतलेल्या आहे पण त्याचा नियमित पैसा दिलेला आहे गव्हर्नमेंटने दिले दिलेला आहे गव्हर्नमेंटने पैसा भरून दिलेले फुकट जमिनीने दिले या शाळेसाठी जागा घेतली परंतु त्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी चाळीस ते पन्नास रुपये लागतात असा त्यांचा आरोप होता अच्छा चाळीस पन्नास हजार रुपये लागतच नाही शाळा आहे त्याची फी लागणारच आहे त्या संदर्भामध्ये आणि तिथलीच शाळेला काही चाळीस पन्नास हजार लागत नाही इथल्या शाळेला लागतात ला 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 या शाळेला इके टॅलेंटला लागतात त्या शाळेला लागतच नाही त्या शाळेला जे नेहमी शासकीय फी आहे तेच लागते तिकडच्या शाळेला निखिल भाऊ लाप्पा क्रम तीन मध्ये बावीस लोकांचं अजून त्यांना जागा मिळाली असं त्यांचं म्हणणं तुम्ही काय केलं बावीस लोकांचं राहिलं सात वर्ष ते माझं काम आहे तुमचं बावीस लोकांचं हे अपयश तुमचा आहे ना तुम्ही द्या दा। ना बावीस लोकांचं बावीस लोकांचं पुनर्वसन जे राहिलेलं असेल तर मग तुम्ही नियमानं त्यांना द्या तुमच्या होत नसेल तर आम्हाला सांगा की ना तू आता आमच्यानं ना होत नाही मी थकलो आमचं सरकार असताना तुम्ही तरी प्रयत्न करणार मी प्रयत्न करेल त्यासाठी